Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
नववर्षाच्या स्वागतासाठी पुणे शहर परिसरात चार हजार पोलिसांचा बंदोबस्त. नाशिकच्या शिवतीर्थावरून मुंबईला आंदोलनात जाणार मराठा समाजाचा निर्णय. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर फोंडा घाटात साडेतीन लाखांची दारू जप्त, एक जणावर गुन्हा दाखल. बीड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा, अठरा विहिरींचे अधिग्रहण, एक टँकर सुरू. पालकमंत्री चंद्रकांत पाटील रविवारी सोलापुरात विकास कामांची करणार पाहणी. ठेकेदाराला लाच मागणारा मनपा शिपाई जाळ्यात, एसीबीची कारवाई. आई धोरणांतर्गत एम टी डी सीच्या पर्यटक निवासांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के सवलत, गिरीश महाजन यांची माहिती. अर्शदीप सिंगला कसोटी क्रिकेटमध्ये संधी मिळायला हवी, रवी शास्त्रींची मन की बात. कल्याणमधील मेडिकल दुकानाला आग, तरुणासह नागरिकांनी धाडस दाखविल्याने वाचले दुकानदाराचे प्राण. हडपसर परिसरात दहशत माजवणारा गुंड नागपूर कारागृहात स्थानबद्ध. वंचितचा समावेश आणि मविआतील जागा वाटपाचा वाद, उद्धव ठाकरेंनी जाहीर केली भूमिका. नागपूर येथे कारच्या धडकेत झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉय जखमी. सर्वकष स्वच्छता मोहीम ही लोकचळवळ झाली पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. वर्षाअखेरीस आयकर विभागाचा नवा विक्रम, आठ कोटी I T आरचा आकडा पार, करदात्यांचे मानले आभार. माजलगाववर पसरला हानिकारक कार्बनचा थर, जय महेश कारखान्याच्या काजळीने नागरिक त्रस्त. संभाजी ब्रिगेडसह वंचितांनी उधळला मुक्त विद्यापीठातील कलश पूजनाचा कार्यक्रम. काँग्रेस नेते सुनील केदार यांना झटका, सत्र न्यायालयाने फेटाळला जामीन अर्ज. प्रभू रामाला त्रास होईल असे आपण काहीही करणार नाही, नरेंद्र मोदींचं नागरिकांना आवाहन. डंकी फ्लाईट प्रकरणी मोठा खुलासा, अमेरिकेला जाण्यासाठी चाळीस लाखांपासून एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांची डील. संपूर्ण देशात बावीस जानेवारीला दिवाळी साजरी करा, ज्यांना निमंत्रण त्यांनी सोहळ्याला या, पंतप्रधान मोदींचे रामभक्तांना आवाहन. भारतीय बनावटींची वंदे भारत ट्रेन लातूरच्या कोचमध्ये बनवली जाणार, देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाची घोषणा. मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्यापूर्वी भुजबळांची नांदेडमध्ये भव्य सभा. तुर्कस्तानच्या खेळाडूंच्या जर्सीवरील फोटोमुळे वाद, सौदीने फुटबॉलच्या फायनल सामनाच रद्द केला.
न्यू इयर सेलिब्रेशनसाठी लोकांचा उत्साह, मुंबई पोलीस अलर्ट मोडवर, समुद्रकिनारी सुरक्षा वाढवली.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.